गणगण गणात बोते असा मंत्र देणाऱ्या गजानन महाराजांचे असंख्य भक्त Kolhapur आत आहेत. गुरुवारी महाराजांचा प्रकट दिन या निमित्तानं लक्षतीर्थ वसाहतीमध्ये सचिन महाराज आणि केवल पाटील यांच्या वतीनं संत गजानन महाराज प्रकट दिन विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं.
शेगावच्या श्री संत गजानन महाराज यांचे Kolhapur आणि आजूबाजूच्या परिसरात असंख्य भक्त आहेत. या भक्तांच्या वतीनं संत गजानन महाराजांचा प्रकट दिन विविध धार्मिक उपक्रमांनी साजरा केला जातो. लक्षतीर्थ वसाहतीमधील सचिन महाराज यांच्या वतीनं दरवर्षी गजानन महाराज प्रकट दिन विविध धार्मिक उपक्रमांनी साजरा करण्यात येतो. गुरुवारी दिवसभर भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. रात्री प्रसादाचं वाटप करण्यात आलं. लक्षतीर्थ वसाहतीमधील केवल पाटील यांच्या वतीनं दरवर्षी प्रकट दिनानिमित्त सप्ताहभर पारायण, भजन असे धार्मिक कार्यक्रम घेण्यात येतात. याही वर्षी पारायण आणि अन्य धार्मिक विधी पार पडले. यंदा शेगाव इथल्या गजानन महाराज मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली होती. गुरुवारी अभिषेक आरती झाली. दिवसभर भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सायंकाळी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. महावीर गार्डनजवळील केवीस पार्कमध्ये गजानन महाराज प्रकट दिन साजरा झाला. यावेळी अभिषेक, आरती असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. दुपारी प्रसादाचं वाटप करण्यात आलं.